नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कालभैरव जयंतीनिमित्त त्या दिवशी आपल्याला मंत्रयुक्त हवन कसं करायचं आहे ते सांगणार आहे आणि थोडक्यात करून पण दाखवणार आहे.
कालभैरव हा शंकरांचा पाचवा अवतार. या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे आणि त्याचबरोबर मंत्रयुक्त हवन या दिवशी आपल्याला करायचं आहे.
आता हे मंत्रयुक्त हवन कसं करायचं ते सांगते आणि इथं थोडक्यात तुम्हाला दाखवते पण. हवन करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचं एक माळ हवन करायचं आहे, ते इथं मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. मृत्युंजय मंत्र 11 वेळा, ओम श्री कालभैरवाय नमः हा मंत्र 11 वेळा किंवा एक माळ,
kalabhairava ashtakam stotram 11 वेळा, ते मी तुम्हाला इथं एकच वेळ दाखवते.
ही सेवा कालभैरव जयंतीच्या दिवशी दिवसभरात कधीही करा, पण मनोभावे करा. अगदी रात्री 12-1 वाजेपर्यंत ही सेवा करता येईल. हवनाचे काय फायदे ते सांगते.
घरातील नकारात्मकता निघून जाईल, वास्तुदोष कमी होईल, ग्रहपीडा कमी होईल, बाहेरील बाधेपासून स्वतःचं आणि घराचं संरक्षण होईल.
कुणाकडे जर तुमचे अडकलेले पैसे असतील ते पैसे परत मिळायला मदत होईल. कुणाला तुम्ही उसने दिलेले असतील ते पैसे परत मिळत नसतील, याला शत्रुपीडाच म्हणतात. शत्रुपीडा कमी होईल, घरात प्रसन्न वातावरण राहील. चला तर मग आता हवनाला सुरुवात करू. मी माझी रोजची देवपूजा करून घेतली आणि हवनाची सगळी तयारी केली. अगोदर भूमिमातेची म्हणजेच वास्तुदेवतेची पूजा करून घेतली. हवनकुंड मी इथं अगदी साध्या पद्धतीनेच घेतलेलं आहे.
याच टोकरीमध्ये मी हवन करत असते.
हवनकुंड प्रज्वलित करताना ते देवघरातील देवातूनच प्रज्वलित करायचं असतं. हवनकुंड प्रज्वलित केल्यानंतर अग्निदेवतेची पंचोपचार पूजा करून घ्यायची आणि मगच हवनाला सुरुवात करायची. चला तर मग हवनाला सुरुवात करू.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ स्वाहा. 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 ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीय मामृतात् स्वाहा. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीय मामृतात् स्वाहा.
श्री कालभैरवाष्टक स्तोत्रम. श्री गणेशाय नमः. ॐ देवराजसेव्यमान पावनाङ्घ्रि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. स्वाहा. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिस्मितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. स्वाहा. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. स्वाहा. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं श्रितं समस्तलोकविग्रहं विनिघ्नन्नमोनग्निहेमं किङ्किनालसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. स्वाहा. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितागमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. स्वाहा. रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालरक्तमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. स्वाहा. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. स्वाहा. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविन्दं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. स्वाहा.
आता इथं आपण 11 वेळेला कालभैरव अष्टक हवनयुक्त करू राहिलो. त्याच्यासाठी पहिले आपल्याला 10 वेळेला 1 ते 8 श्लोक हवनयुक्तच घ्यायचे आहेत आणि मग 11व्या वेळेला 1 ते 9 श्लोक असे हवन करायचं, कारण 9वा श्लोक हा फलश्रुतीपर श्लोक आहे. म्हणून लक्षात ठेवा, 10 वेळेला 1 ते 8 श्लोक हवनयुक्तच, 11व्या वेळेला 1 ते 9 श्लोक म्हणजे पूर्ण कालभैरव अष्टक असं हवन करायचं. आणि हवनासाठी इथं मी शुद्ध गाईचं तूप वापरलेलं आहे. काळे उडीद पण चालतात. माझ्याकडं तूप होतं म्हणून मी तूप घेतलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण स्वाहा म्हणतो त्याच वेळेला आहुती पडली पाहिजे याची काळजी घ्या, कारण आपण जेव्हा स्वाहा म्हणतो त्यावेळेला अग्निदेवता घास घेण्यासाठी तोंड उघडत असते. म्हणूनच स्वाहा म्हटलं का लगेच तुपाची आहुती द्यायची.
कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिं सन्निधिं ध्रुवं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. स्वाहा. इति श्रीमत्शङ्कराचार्य विरचितं श्रीकालभैरवाष्टकं स्तोत्रं सम्पूर्णम्.